एमडी ड्रग्ज पेडलर महिला व पुरुष 4 लाखांच्या मुद्देमालासह अटक. विक्री करण्याच्या उद्देशानं एमडी ड्रग्ज बाळगणारे एक पुरुष व एक महिला, दोन आरोपी, 3,80,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. 1/3/2025 अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी व पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना गोपनीय माहिती मिळाली. नाशिक रोड रेल्वे स्टेशनकडून नाशिक रोड पोलीस स्टेशनकडे जाणारे रोड रेल्वे स्थानकाचे बाहेर नाशिक येथे इराम नामे अब्दुल समद सिराज अहमद अन्सारी उर्फ बाबू, वय 45, कमलापुरा, सर्वे नंबर 15, आखाडा मशिदीजवळ, मालेगाव, नाशिक. त्याची पत्नी महिला शबाना अब्दुल समद अन्सारी, वय 40, कमलापुरा, सर्वे नंबर 15, आखाडा मशिदीजवळ, मालेगाव, नाशिक. 1/3/2025 रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास एमडी ड्रग्ज विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यानं सदर आरोपी त्यांना पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी कौशल्य वापरून शताफीनं आरोपी अब्दुल समद सिराज अहमद अन्सारी उर्फ बाबू याच्याकडे अंदाजे 3,07,050 रुपये किमतीचा 61.5 ग्रॅम वजनाचा मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ तसेच महिला आरोपीकडे 52,500 रुपये किमतीचा 10.5 ग्रॅम वजनाचा माफेड्रॉन हा अंमली पदार्थ स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या कब्जात बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आले. तसेच 20,300 रुपये किमतीचा व मुद्देमाल असा एकूण 3,80,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. नमूद आरोपींविरुद्ध नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करत आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.